मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेपाठोपाठ आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याविषयी घोषणा केलेली आहे. आता या योजनेमध्ये अर्ज कसा भरायचा, यासाठी कोण पात्र असणार, कोणाला याचा फायदा मिळणार याची माहिती समोर आलेली आपल्याला दिसते आहे. आता याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रलय, खबरकट्ट्यावर आपलं स्वागत. राज्य सरकारनं सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्याचा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि या राज्यातील बेरोजगाराचे प्रमाणही कमी होईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगारांना दर महिना दहा हजार रुपये आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. तसेच प्रशिक्षणादरम्यान या राज्यात बारावी उत्तीर्ण तरुणांना दर महिन्याला सहा हजार, I T I म्हणजेच डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार आणि पदवीधरांना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. आता लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदारांनी पात्र काय हवी ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. या योजनेसाठी अर्जदार हा maharashtraचा मूळ रहिवासी असायला हवा. दुसरा मुद्दा म्हणजे या योजनेसाठी वयाची अट अठरा ते पस्तीस वर्षे एवढी असायला पाहिजे. जर अर्जदाराजवळ रोजगार असेल तर तो या योजनेसाठी पात्र बिलकुल असणार नाही. म्हणजे ही योजना फक्त बेरोजगार तरुणांसाठी आहे. अर्जकर्त्यांकडे स्वतःचं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. सोबतच त्याचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक असणं तेवढंच गरजेचं मानलं जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार बारावी पास किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर असावा. त्याचं शिक्षण मान्यता प्राप्त संस्थांमधून होणं आवश्यक असणार आहे. लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करताना अर्जदारांना कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तुम्हाला Aadhaar card, mobile number, bank खाते, पासबुक, ईमेल I D, शैक्षणिक पात्रतेसाठी उत्तीर्ण वर्गाची मार्कशीट, पत्त्याचा पुरावा म्हणजेच लाईट बिल, पासपोर्ट आकाराचा फोटो, उत्पन्न प्रमाणपत्र आणि लाडका भाऊ योजनेचा अर्ज आता लागणार आहे. आता लाडका भाऊ योजनेचा अर्ज नेमका कसा भरायचा आणि तो कसा मिळवायचा ते बघूयात. अर्ज करण्यासाठी सर्वात पहिले शासनाच्या रोजगार dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. ही वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिसते आहे. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईट आम्ही तुम्हाला मेन्शन केलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती वेबसाईट बघू शकता. या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे उजव्या बाजूला तुम्हाला नोंदणीचं ऑप्शन दिसेल. नोंदणी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर नवीन नोकरी साधक हे ऑप्शन दिसेल. तिथे खाली तुमच्याबद्दल माहिती विचारलेली असेल, जसं की नाव, तुमचं आडनाव, लिंग, Aadhaar card, mobile number ही सर्व माहिती तिथे भरायची आहे. त्यानंतर तुम्ही टाकलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कन्फर्म करावा लागेल. पुढे आणखी एक फॉर्म ओपन केला जाईल जिथे तुम्हाला विचारलेली माहिती टाकावी लागेल. त्यात तुम्हाला तुमचा पत्ता ही सर्व माहिती विचारण्यात येईल आणि सोबतच तुमची शैक्षणिक माहिती काय आहे ते सुद्धा या फॉर्ममध्ये तुम्हाला भरावं लागेल. हे झाल्यानंतर तुम्हाला मेसेजवरती ती रजिस्ट्रेशन I D मिळेल. रजिस्ट्रेशन I डीच्या आधारे तुम्ही या वेबसाईटवरती लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमचे प्रोफाईल एडिट सुद्धा करू शकता. त्यात तुमची शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर तुमची शारीरिक विशेषता आणि पार्श्वभूमी या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. सोबतच तुम्हाला रिझ्यूम किंवा बायोडाटा तिथे अपलोड करावा लागणार आहे. पूर्ण पूर्ण प्रोफाईल पूर्ण प्रोफाईल भरून झाल्यानंतर उजव्या बाजूला जनरेट रिसीट हे ऑप्शन आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला दिसेल. तिथे खाली जाऊन ऑप्शन डाउनलोड करू शकता. तिथून एम्प्लॉयमेंट कार्ड डाउनलोड तुम्हाला केल्यानंतर एम्प्लॉयमेंट कार्डमुळे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आमच्या Khabarkatta-लईभारीला नक्कीच सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.